माझगावमध्ये त्यांनी एका उभ्या पाषाणाला, म्हणजे एका साध्या नैसर्गिक दगडालाच मारुतीचं रूप मानून त्याची स्थापना केली.
म्हणजे निसर्गातच देवत्व पाहण्याचा हा विचार.
अगदी. ही पाच फुटी मूर्ती चाफळच्या राम मंदिराकडे तोंड करून उभी आहे.
अच्छा.
आणि चाफळामध्ये तर गंमत आहे, तिथे एक नाही तर दोन मारुतींची स्थापना झाली आहे. एकाच ठिकाणी दोन पूर्णपणे वेगळी रूपं.
हो, हीच गोष्ट मला खूप रंजक वाटली. चाफळच्या राम मंदिराच्या परिसरातच आहेत दास मारुती आणि प्रताप मारुती, एक मंदिराच्या समोर आणि दुसरा अगदी मागे.
बरोबर.
आपण दास मारुतीपासून सुरुवात करूया का? नावाप्रमाणेच हे रूप सेवेचं प्रतीक आहे असं म्हणायचं.
हो, राम मंदिरासमोर असलेला हा दास मारुती हात जोडून उभा आहे आणि त्याची नजर ती श्रीरामाच्या चरणांकडे स्थिर आहे. यातून संपूर्ण समर्पणाचा, म्हणजे निस्सीम भक्तीचा आणि सेवेचा भाव व्यक्त होतो.
हम्म.
समाजाला संदेश अगदी स्पष्ट होता. तुम्ही कितीही सामर्थ्यवान असा, पण तुमची शक्ती एका मोठ्या ध्येयासाठी, एका आदर्शासाठी समर्पित असली पाहिजे.
आणि मग याच्या अगदी विरुद्ध रूप मंदिराच्या मागे असलेला प्रताप मारुती. त्याला भीम मारुती असंही म्हणतात, बरोबर? त्याचं वर्णन तर अ, खरंच अंगावर काटा आणणारं आहे.
बरोबर. कृष्णा नदीच्या काठी असलेली ही सहा फुटी उंच मूर्ती म्हणजे शक्तीचं आणि पराक्रमाचं एक ज्वलंत प्रतीक आहे. भीमरूपी सूत्रात जसं वर्णन आहे ना, अगदी तसं. कमरेला सोन्याची कासोटी, पायात किणकिणणाऱ्या घंटा.
आणि डोळ्यातून जणू अग्नीचा वर्षाव होतोय असं उग्र रूप.
अगदी.
चाफळमधल्या या शक्ती आणि भक्तीच्या द्वंद्वापासून आपण थोडं पुढे जाऊया. जवळच शिंगणवाडीत एक तिसरा मारुती आहे, खडीचा मारुती किंवा बालमारुती. हे रूप तर आणखी वेगळं वाटतंय.
हो, खूपच वेगळं. चाफळपासून अवघ्या किलोमीटरवर एका टेकडीवर हे मंदिर आहे आणि अकरा मंदिरांपैकी हे सर्वात लहान देऊळ आहे.
ओके.
इथली मूर्ती फक्त चार फूट उंच आहे आणि तिचं तोंड उत्तरेकडे आहे. बालमारुती हे नावच सुचवतं की इथे निरागसता आणि वाढत्या सामर्थ्याचं प्रतीक आहे.
खरंच, कल्पना करा, त्या काळात समर्थ एकटेच जवळच्या रामघळीत ध्यान करत असतील आणि बाहेर हा बालमारुती जणू रक्षणासाठी उभा आहे. हे दृश्यच किती शक्तिशाली आहे. या मूर्तीचं काही वेगळेपण आहे का?
आहे ना. या मूर्तीच्या डाव्या हातात ध्वजासारखी एक वस्तू दिसते. ध्वज हे विजयाचं आणि एका ध्येयाचं प्रतीक आहे. म्हणजे बालपणापासूनच एक ध्येय निश्चित करून त्या दिशेने वाटचाल करण्याची प्रेरणा इथे दिली आहे.
बरोबर. आणि तिथला परिसर?
हो, घनदाट झाडी, शांत परिसर आणि हे लहानसं देऊळ. ही जागा जणू भावी पिढीला घडवण्यासाठी तयार केलेलं एक गुरुकुलच आहे.
गौर से देखिए इन हरकतों को, इसी वजह से इन्हें कहीं ले जाया नहीं जाता. अवॉर्ड अंशुमन, अवॉर्ड अंशुमन का नाम सुना है?
इसका तो पूरा गियर बॉक्स निकालना पड़ेगा.
आप भी ठीक करके देता हूँ, आप भी ठीक करके देता हूँ इसका.
इसका गियर बॉक्स गियर बॉक्स निकालो पहले.
आम्ही आता सध्या धरण अं, कुठे आहे ते हुडकत चालू आहे. जर धरणाचा रस्ता चुकला असला तर हा मार खाणार आहे हा माझा.
चुकलाय चुकलाय तिथनं वर जायचं होतं.
काय? चुकलाय बघा. आम्ही आता निम्म्या निम्म गाव सोडून पुढे आलो या आणि ह्या आता कळलं की
त्यामुळे इकडे आलो. डेरवण. त्या माणसापाशी चल बघ. नसणार आहे तिकडे असणार. ए, काय सुरंग कुठला सुरंग?
हो बघा तिकडे फटाका वाजले सुरंग डेरवण. ह्या नालायकाला रस्ता माहित नाही. ह्याचं तोंड बघा.
बघ की इथं जायचं होतं आपल्याला.
नालायक मोठ्याच आहे.
आपण इथनं इकडं आलो.
सरळ जायचं होतं.
चल तिथनं त्या चौकात आपण इकडं वळलो.
बघा, आम्हाला सरळ जायचं होतं.
आता उमरजच्या मठातील मारुतीकडे वळूया. या मंदिरामागे तर एक वैयक्तिक आणि नाट्यमय कथा आहे.
ही आख्यायिका या मंदिराला भावनिकदृष्ट्या खूप खास बनवते. समर्थ नदीत बुडत असताना हनुमंताने त्यांना वाचवलं आणि त्यानंतर त्यांना बक्षीस म्हणून मिळालेल्या जमिनीवर त्यांनी हे मंदिर उभारलं.
म्हणजे आतापर्यंत आपण सेवक, वीर, बालक, निसर्गातील रूप आणि तारणहार अशी वेगवेगळी रूपं पाहिली. पण आता आपण मसूरकडे वळतोय, जिथे स्रोतांनुसार मूर्ती अतिशय सौम्य आणि प्रसन्न आहे. आणि आता शेवटचं, शहापूरचा मारुती. आपल्या माहितीनुसार अकरा मारुतींपैकी कदाचित याच मारुतीची स्थापना सर्वात आधी झाली असावी. याला चुन्याचा मारुती असंही म्हणतात.
हो, सर्वात पहिलं मंदिर असण्याची शक्यता या स्थानाला एक ऐतिहासिक महत्त्व देते. नदीच्या काठी एका टोकाला असलेलं हे मंदिर म्हणजे जणू या संपूर्ण कार्याची सुरुवात होती. ही सात फुटी उंच मूर्ती काहीशी उग्र आहे आणि तिच्या मस्तकावर गोंड्यांची टोपी आहे, जे एक स्थानिक वैशिष्ट्य दर्शवतं. विचार हाच आहे की एक आदर्श समाज घडवण्यासाठी केवळ एका प्रकारच्या प्रेरणेची नाही, तर विविध गुणांची गरज असते. कधी सेवेची, कधी शक्तीची, कधी निरागसतेची, तर कधी संयमाची. समर्थ रामदासांनी मारुतीच्या वेगवेगळ्या रूपांमधून समाजासमोर हेच आदर्श ठेवले.